मित्रांनो, तुम्ही पाहता इकडे sharada patil pune यांचा lakshya आणि इकडे आहे मन्याबाई. दादा, आपलं नाव कसं?
नमस्कार, माझं नाव राजेश बैकर,
गाव कोणतं?
Palaspe Panvel.
Palaspe Panvel. तुम्ही पाहताय Palaspe express मन्याबाई. दादा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? गट पास करून आलेला आहे,
कुमारी रिया राजेश बैकर पळस्पे, सुरेश पाटील लोणिवली आणि मन्या ग्रुप, दादा ग्रुप 9495, जेलर ग्रुप मुर्टी, sharada patil पुणेकरांचा lakshya या नावाने आमची गाडी पळाली.
गाडी पळाली आज. कसा पळवता आज? गट पास करून आलेली आहे गाडी,
गटपास होणारच होता, आम्हाला गॅरंटी आहे बैलावर की गटपास आपण कुठली पण गाडी लागू द्या. 2 चिठ्ठ्या होत्या आमच्याकडे, 2 नंबर तासावर होती, एक 5 नंबर तासावर होती. त्या बैलाच्या अंगावर एखादी गाडी यावं म्हणून आम्ही 5 नंबर तासावर पळालो.
5 नंबर तासावरती पळवली. काय सांगाल, दोन नंदी आहेत, एक lakshya आहे, एक इकडे मन्याबाई आहे. काय सांगाल दोन नंदीबद्दल?
ही गाडी आमची घरचीच गाडी म्हणले चालेल. sharada patil पुणेकरांचं नाव म्हणजे महाराष्ट्रात गाजलेलं आहे. आमचं नाव या बैलानं आत्ताच केलं आहे आणि एवढ्या 2 वर्षात आम्हाला यांनी चांगला गुलाल दिला आहे. तर ती गाडी घरच्या गाडीसारखी आम्ही मुंबईत 2 मैदान पळालो आणि मोन्या ड्रायव्हर वाटेगावकर, मोन्याचं म्हणणं होतं की दादा गाडी या मैदानाला जायला पाहिजे. चला आता मुंबईत आपली गाडी आणतोय ड्रायव्हर, त्याचं पण मन नाराज नको. आम्ही मुंबईतनं बैलं भरले आणि डायरेक्ट तिकडं निघून आलो काल. आणि
नक्की नक्कीच. आजच्या मैदानाला हिंद केसरीचा दर्जा देण्यात आलेला आहे. दोन्ही नंदी पळाले आज मैदानात. काय सांगाल आज या आनंदाबद्दल, काय सांगाल?
बऱ्याच वर्षापासून सांगली भागाला काहीतरी हिंदकेसरीचं मैदान नव्हतं. कालच जाहीर झालं, त्यांनी वरिष्ठ कमिटीने केलं, तर आनंद वाटला की आपण आलोय आणि बैल पण अशा मैदानाला पळणार आहे. भले गुलाल होऊ द्या किंवा गट मारू द्या किंवा शिमला राहू द्या, काय जे काय असेल ते सर्वांच्या नशिबात असते. पण गट मारला आम्ही लय खुश आहे, सर्व मंडळी एकदम खुश आहे गट मारल्यावर.
नक्की नक्कीच. आनंद तर आहेच गट पास झाल्याचा. आणखी घरी कशा प्रकारे निगा राखली जाते नंदीची?
घरी माझ्या मामाची मावशीची पोरं आहेत. मी ड्युटीवर पोलीस खात्यात असल्यामुळं थोडंसं मला लक्ष द्यायला कमी पडतं आणि बाकीचं सर्व जे काय सांभाळायचं आहे ते सांभाळत आहेत. सकाळी उठल्याबरोबर पहिला स्टार्टला रतीब, नंतर काय सुकी वैरण ओली वैरण पाणी बांधून 10 वाजता बैल आराम करतो, परत डायरेक्ट संध्याकाळी 5 वाजता, त्याच्यानंतर परत रतीब आणि परत जी काय आपली वैरण असेल ती रेग्युलर वैरण, कॅल्शियम दूध जे काय आपल्याला देता येईल आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे, त्याप्रमाणे आम्ही बैलाची निगा ठेवलेली आहे.
रेग्युलर वैरण असेल ती. नक्की नक्कीच. या नंदीच्या बरोबर आणखी काही नंदी आहेत आपल्या दावणीला?
नाही, एकच नंदी आहे आमचा आणि 2 वर्षापासून आम्ही एकच नंदीवर, आम्ही यापूर्वी बारीक 2-3 बैलं पाळायचो आणि हा बैल पाळायला लागल्यापासून पोरांचं म्हणणं वासरू नको बैल नको, आपण पैरा करून चांगली चांगली गाड्या खेळूया, जोपर्यंत बैल पळतोय तोपर्यंत नंबरात खेळूया, असा आमचा विचार झाल्यामुळं आम्ही सध्या दुसरा काही वासरू पण नाही किंवा बैल पण नाही, एकाच बैलावर आमचं
एकच नंदी आहे, बैल पण नाही घेतला. नक्कीच दादा, आजच्या या मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान अतिशय सुंदर आणि एवढ्या भागात मैदान असं मी पण घाटावर मैदानाला आलो, गाडी कडनं लागणं, पब्लिकचा त्रास होणं, बैलाला अडचण, पण आज असं मैदानात कुठंच दिसून येत नाही. बॅरिकेड आणि बॅरिकेडनंतर बसण्याची व्यवस्था महिलांसाठी, जेंट्ससाठी, तर त्याच्यामध्ये बॅरिकेड पण पाडण्याचा किंवा पहिले तासात येण्याचा, आणि त्यांची एवढं नियोजन भारी आहे. हॉलिंडर वगैरे एवढे आहेत, खाली सुट्टीपासून ते तळापर्यंत अगदी परफेक्ट मैदान म्हणतो.
मित्रांनो, तुम्ही पाहताय शारदा पाटील पुणे यांचा लक्ष्या. आपलं नाव सांगा
सुहास संभाजी ठोंबरे,
आणि गाव?
वाटेगाव.
वाटेगाव. काय सांगाल आज नंदी, आज नंदीनं गट पास केला, काय सांगाल?
आनंद आहे.
आज कसं काय नियोजन झालं?
नियोजन एक नंबर झालं. दोन्ही पण बैल मुंबईवरून काल सकाळी, काल दुपारी आली. एक नंबर नियोजन झालं. गाडी चांगली पळाली.
गाडी चांगली पळाली. दादा, काय सांगाल, आज तुमच्याबरोबर पैरा होता, आपण Palaspe एक्सप्रेस बरोबर घेतलीच आहे, तुम्ही काय सांगाल, तुमचं काय मत आहे आज?
पण आमचा घरचाच बैल आहे आणि मी मगाशी तुम्हाला सांगितले की घरचा बैल असल्यामुळे दोन मैदान आत्ताच आम्ही मुंबईत पळालो. त्याच्या अगोदर आम्ही मुंबईला केसरी झाली भिवंडीला, त्या मैदानात पण आपला बैल मन्या फायनलला राहिला होता. आणि ह्या बैलाबरोबर भिवंडीला एक नामांकित मैदान होतं, राजू पाटील नाव माननीय म्हणजे मंत्री आहेत, त्यांच्या निमित्तानं होतं. आणि सोनू शेटनं फोन केला, मी म्हटलं मुंबईला बैल पाहिजे आपल्याला दोन मैदान, दादा म्हणे पाठवून देतो. आणि बैल आम्ही मुंबईत आणला. दोन आतिश पाटील आमचे खास जोडीदार आहेत, आमचे एकत्रच पायऱ्याने पळतात. माझ्याकडे पहिला जुना तेजा होता, जो लक्षाबरोबर पळायचा तो तेजा, तेजा आणि सोन्याची गाडी आमची मुंबईत पळायची. त्यावेळी आम्ही एकत्र पळायचो, आतिश पाटील आणि आम्ही आमचा ग्रुप. आता पण सोनू शेटने बैल लगेच पाठवून दिला. तो दोन मैदानं झालं. मोन्या ड्रायव्हर आमची मुंबईत गाडी आणतोय. मोन्या म्हणाला दादा गरवाडी मैदानाला पळाली पाहिजे. आम्ही डायरेक्ट गाडी मुंबईतनं भरली आणि या मैदानाला आलो. गटपास झालो, एकदम आनंदात आहे. आणि सेमी पण मारून आम्ही गुलालात राहू अशी आम्हाला नक्कीच अपेक्षा आहे.
नक्की नक्कीच तुमची अपेक्षा पूर्ण करीलच. पण लक्षाबद्दल काय सांगाल तुमचं?
लक्ष हा जसा मुंबईत होता आणि एवढ्या मुंबईमध्ये रेस केलेत आणि शारदा पाटील पुणेकरांचं नाव लक्षाने एवढं केलं आहे की त्यांचं नाव पहिली दुसरी जुनी बैलं होती त्यांची, चंद्या पुण्या या बैलांच्या मध्ये थोडीच थोडी या बैलाने नाव केलेलं आहे त्यांचं. आणि मुंबईला पब्लिक किंग म्हणला तरी दोन्ही साईड फिट बैल पळणार.
नक्की नक्कीच. आजच्या मैदानात तर पळालाच, पुढचं काय तुमचं नियोजन असणार आहे का दोन्ही एक साथ पळवण्याचं?
नाही, पुढचं नियोजन अजून एक आहे आमचं, जी लोणावळ्याला आमची एक बाईक राहिली, एक थोडेसे एक 5-10 मिलीसाठी राहिली होती मण्याची बाईक, ती या लक्षावर आम्ही घेणार आहे.
हां,
सेकंदाचं जे मैदान आहे ते सेकंदाच्या मैदानाला ती गाडी आम्ही घेणार. बाकी बिंजोडला आम्ही कधीही पळू शकतो, गटाला आम्ही कधीही पळू शकतो, अशी आमची घरची गाडी.
नक्की नक्कीच. बिंजोडला सुद्धा असता आपण, काय सांगाल बिंजोडचं मैदान आणि आता हे फायनलचं गटाचं मैदान, दोन्हीमध्ये काय सांगाल?
दोन्हीमध्ये असं सांगण्यात येईल की मुंबईमध्ये लहान बैल, मोठी बैल, मध्यम बैल त्या त्या मापाचा खेळ होतो. आपापल्या परीनं गाडी जमवता येते, आपापल्या ऐपतीप्रमाणे खेळता येतो आणि प्रत्येकाला अर्ध्या माणसांना गुलाल मिळतो, सगळे आनंदात खेळ होतो. तसं इथं पण जे मैदान आहे मुंबईवाले थोडेसे खर्चिक बाब आहे, तिथं थोडंसं एंट्री भरल्यानंतर चांगली अशी बक्षिसं मिळली जातात. पण यात असं आहे की बैलाला बैल पाहिजे आणि गाडी गट मारला पाहिजे, गट मारून सेमीला राहिली पाहिजे, असं मैदान आहे. म्हणजे थोडंफार जर कमी कच्चा पायरा झाला तर गाडी मार खाते. तिथं थोडंसं काही जणांचं मन नाराज होतं. चांगल्या चांगले जे पैरे होतात, चांगले चांगल्या ज्या गाड्या पळतात त्यांना हे फायनलचं मैदान पळायला चांगलं आहे.
नक्कीच दोन्हीही दमखमाची नंदी पाहिजे तर तुम्हाला जर गटाच्या मैदानाला यायचं असेल तर नक्कीच.
100%.
दादा, आपण काय सांगाल? आपण आज गट पास करून आली गाडी, लक्षा होता, Palaspe एक्सप्रेस होता, काय सांगाल दोन्ही नंदीबद्दल?
दोन्ही नंदी एक नंबर पळतात, सुंदर असं स्पीड लागलं. हा बैल पूर्णपणे पब्लिक ठाम.
नक्कीच. दादा, मी विचारेन की दोन मोठी बैल आज वाटेगावात उतरलेत, काय सांगाल त्याबद्दल, त्या आनंदाबद्दल काय सांगाल?
मी बोलायला गेलं तर साहेबांचा अक्षरशः रूढी असेल की त्यांनी आमच्यासाठी, म्हणजे एक आमच्या शब्दासाठी, आमच्या नावासाठी, माझा भाऊ मन्याची गाडी, ज्यावेळी माझा भाऊ असेल त्यावेळी मग मन्या मैदानात असतो आणि साहेब पण माझ्या भावालाच गाडीवरती बसवतात. त्यांनी त्यांचा बैल, हा बैल सोनू शेटनी साहेबांनी बैल माझ्या घरी पाठवून दिला, हे आमचं नशीब.
नक्की नक्कीच दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद.